की तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा, पाणी मीच देणार, मीच देणार. पण कदाचित लोकांना त्या कालावधीमध्ये पटलं नाही. आज काय परिस्थिती आहे? परमेश्वर किती महान असतो की परमेश्वराने या कुकडी कालव्याच्या रुंदीकरणाचं आणि नूतनीकरणाचं भूमिपूजन दाते सरांच्या हस्ते आणि माझ्या उपस्थितीत आज ठेवलं. हे परमेश्वराचा न्याय आहे. आणि मी तुम्हाला शब्द देतो, कुकडी कालव्याच्या ह्या पाण्याच्या संघर्षामध्ये तुम्हाला फक्त एकच व्यक्ती न्याय देऊ शकतो आणि तो व्यक्ती आहे नामदार राधाकृष्ण विखे पाटील. जे लोक तुम्हाला पाणी देण्याचं आश्वासन देतात, जे लोक तुम्हाला पाण्यासाठी शब्द देतात, हे लोक त्यांच्यावर त्यांच्या प्रपंचासाठी अवलंबून असतील तर तुमचा प्रपंच कसा करू शकतो? आज कुकडी कालव्याच्या रुंदीकरणासाठी आपण किलोमीटर 61 ते 90चं काम नारायणगावामध्ये सुरू करतो. 22 कोटीचं ते काम आहे. 80 कोटीच्या निविदा आपण पुढच्या आठवड्यामध्ये प्रसिद्ध होतील. एकदा एक वर्षामध्ये जवळपास 230 कोटी रुपये फक्त आणि फक्त कुकडी कालव्याच्या आपल्या रुंदीकरणासाठी केल्यानंतर वर्ष दीड वर्ष एक काम संपेल आणि पाण्याच्या वाहन क्षमतेमध्ये 25% वाढ केली जाईल. म्हणजे आपल्याला यापुढे आपला संघर्ष करावा लागणार नाही. एवढंच नाही, पण मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो की याच अधिवेशनामध्ये जो सगळ्यात संघर्षपूर्ण प्रश्न या कुकडी कालव्याचा आहे तो आहे डिंबे ते माणिकडोह बोगद्याचा. माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वामध्ये जलसंपदा विभाग अनेक वर्षामध्ये भाषणामध्ये रखडलेला डिंबे ते माणिकडोहचा बोगदा आपण मंजूर करणार आणि त्याचं काम देखील आपण सुरू करणार. शब्द तुम्हाला 5 TMC आपल्या हक्काचं वाढेल. 5 TMC, 5 TMC मध्ये विचार करा आपल्या मुलांना भविष्य किती आहे. हे काय छोटे पाणी साठा नाही, एवढंच नाही, पण आपण या मंत्रिपदाचा कारभार घेतल्यानंतर माननीय दाते साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण या पठार भागासाठी उपसा जलसिंचन योजनेच्या सर्वेचे आदेश दिले, त्याची वर्क ऑर्डर झाली. आता उपसा जलसिंचन योजनेचा आज सर्वे चालू झाला. भाषणापुरता आपण मर्यादित नाही. मी द्वेष ठेवणारा माणूसच नाही. आनंद कधी असतो माहितीये का? मी पडल्यानंतर मला दुःख झालं नाही, पण आज जेव्हा मला लोक येऊन म्हणतात की दादा मी काल, मला बाबा शेठने सांगितलं काल श्रीगोंद्याला लग्नाला गेले होते, बाबा शेठ पारनेरचे होते, बाबा शेठला श्रीगोंद्याच्या लग्नामध्ये लोकांनी सांगितलं आमच्या आयुष्याची सगळ्यात मोठी चूक झाली, आम्ही सुजय विखेला पाडलं. याच्या इतका आनंद मला होतच नाही. खुश
श्रीगोंद्याचे आल्यात का इथं त्याच्याकरता?
अनेक लोकांना आनंद झाला की मला पाडल्यानंतर काय होईल, मला काही दुःख झालं नाही, व्हायचं काही कारणच नाही. माझा खर्च तुम्ही कमी केला, शपथ. या पलीकडे काहीच बदललं नाही. आपला संघर्ष हा सत्तेसाठी नव्हता, आपला संघर्ष हा या तालुक्याच्या जिरायत भागाला न्याय देण्यासाठी होता, आपल्या भागामध्ये पाणी आणण्यासाठी होता. आणि हा संघर्ष कुठल्या पराभवाने संपणार नाही. हा संघर्ष कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांनी सुरू केला आणि त्या संघर्षाचा अंत पाणी देऊन त्यांचा मुलगा नामदार राधाकृष्ण विखे पाटील करणार, हा या पारनेर तालुक्याला मी मुद्दा म्हणून सांगतो. आणि यामध्ये सगळ्यांचं सहकार्य आपल्याला लाभणार आहे, सगळ्यांचं सहकार्य लाभल, सगळ्यांनी मिळून आपण या तालुक्याचा विकास करू. ज्याला जे करायचंय, ज्याला जे बोलायचंय, ज्याला जे करत राहायचंय ते करत राहणार, ते बदलणार नाही. पण आपल्याला मिळून हे काम करत असताना एकत्रितपणे या सगळ्या प्रकल्पांना मार्गी लावत पारनेर तालुक्याला एका नव्या दिशाकडे वाटचाल करणं आवश्यक आहे. आज या गावामध्ये येत असताना मी कधी तो राळेगण ते मसे हा रस्ता हा गडी उपोषणाला बसला होता, बरं तो दाखवण्यासाठीच बसतो, त्याचं वजन इतकं कमी झालं नाही, पण त्याच्यामध्ये जो गुण आहे, जसं दाते सर म्हटले, त्याच्यामध्ये जो गुण आहे की तो कसं काम करून घेतो हे कारण आहे त्याचे. आता आम्ही नेता आहे, मला वाटतं आता उपोषणाला बसलाय, मी म्हटलं वाढला असेल, मी व्हिडिओ कॉल केला तर अजून सुजलेला, त्याला म्हटलं मुंग्या बिंगी कमी घालल्यामुळं. पण मी या कार्यकर्त्याला का सरावतो तुम्हाला सांगतो, आणि याचं उदाहरण तुम्ही डोळ्यांनी पहा. इथून जेव्हा आपण परत पारनेरकडे जाल तर तिथे स्ट्रीट लाईट लागले, ते स्ट्रीट लाईट मीच दिले, पण हा एकमेव पुढारी आहे या पारनेर तालुक्यामध्ये ज्यांनी स्ट्रीट लाईटवर फक्त माझाच फोटो लावला, दुसरा कोणाचाच फोटो नाही. याला मनाचा मोठेपणा लागतो. माझ्या कोणावर टीका टिप्पणी करायचा विषय नाही. जेव्हा कार्यकर्ता ही भावना या कार्य मला हे पहा, माझा बोर्ड लागला काय नाही लागला काय, सुजय विखे काय मोठा होत नाही छोटा होत नाही, पण कार्यकर्त्याच्या मनामध्ये ही भावना येणं की मी काहीच नाही, जे आहे तो माझा नेता, असा कार्यकर्ता लाभायला आयुष्य गुंडाळून जातं. म्हणून पंकज कारकिर्दी माझ्यासाठी महत्वाचं. नाहीतर इतर वेळेस कार्यकर्ते मोठे नेता कुठे शोधावं लागतं, दुर्बीण जाऊन कुठं त्याला कोण दिलंय नाही दिलं, त्याला दिसत नाही, तो बिचारा अंधारात कुठेतरी पुसला जातो. याला मनाचा मोठेपणा लागतो आणि म्हणून पंकज जीवनामध्ये यशस्वी होईल. आणि कधीही पंकजवर संकट आलं, सत्ता असो नसो, सुजय विखे त्याच्या पाठीमागं उभंच राहणार, या बाबतीत शंका नाही. कष्टाने कमवलेली सत्ता, ना कुठल्या राजकीय वारस ना राजकीय इतिहास, पण स्वकष्टाने स्वकर्तृत्वाने लोकांच्या मनामध्ये आपलं प्रेम स्वतःचा सन्मान निर्माण करण्याची ताकद पंकजमध्ये होती. आणि म्हणून आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सर्वजण आलात. त्यांनी मला पगडी घातली, मी काढून ठेवली, कोरडे म्हटलं राहू द्या चांगली दिसते. म्हटलं तुम्ही लय काय लोकसभा मला याच कामाला लावलात, मला यालाच या मार्गालाच तुम्ही लावलं होतं. मी वाचलो, मी परत आलो 3 महिन्यानंतर. नाहीतर आपल्याला पण ही वीणा जे मला दिली होती, मी म्हटलं आपल्याला पण आता काय या दृष्टीने मार्गक्रमण करावं लागेल की त्याला वेळ आहे अजून. जोपर्यंत सुजित पाटील तो मार्ग स्वीकारत नाही तोपर्यंत मी पण स्वीकारणार नाही. उलटी झाली, उलटी झाली. हा, हे असं नाही तर बाकी सगळ्या त्यांनी ज्ञानेश्वरी वाचलेली आहे, त्यांनी गीता वाचलेली आहे, धार्मिक माणूस होता. म्हणजे असा जाऊ द्या तुम्ही तर घेता. पण आज आनंदाचा दिवस आहे. कधी पाहिलं एवढा आनंदात पडलेला माणूस कधी हसताना पाहिलं? मी मला काय दुःख आहे? आनंदात राहायचं, टेन्शन घ्यायचं नाही. वरती जो बसलेला आहे तो बरोबर न्याय करतो. ज्या पारनेर तालुक्याच्या गोरगरीब जनतेला मी मोफत छड्या, व्हीलचेअर, चष्मे, कानाचं मशीन वाटलं, त्या गरिबांच्या आशीर्वादाने 3 महिन्यामध्ये खासदार सुजय विखेची एवढी ओळख नव्हती एवढी आज महाराष्ट्राला माजी खासदार सुजय विखेची ओळख आहे. या सर्वसामान्य गोरगरीब जनतेच्या आशीर्वादामध्ये प्रचंड ताकद असते आणि त्या ताकदीमुळे आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे परत इथं तुमच्या समोर उभा आहे. परत कामाला आपण सुरुवात केली आणि एवढ्या मोठ्या जनसमुदायासमोर आज मला आपलं मनोगत व्यक्त करता आलं. आणि म्हणून मला नेहमी फडणवीस साहेबांचा आमचं एक शेर आठवतो आणि मी पारनेरसाठी आवर्जून आता या भूमीमध्ये आलो तर ते बोलल्याशिवाय जाणं चुकीचं राहील की मेरा पानी उतरता देख मेरे किनारे पे घर मत बना लेना, मेरा पानी उतरता देख मेरे किनारे पे घर मत बना लेना, मैं समुंदर हूं लौट के वापस आऊंगा. तर आपण सर्वजण या ठिकाणी आलात, परत एकदा या पतसंस्थेला पुढील वाटचालीसाठी मी पंकजला शुभेच्छा देतो. चांगल्या पद्धतीने चालव आणि काही जरी गडबड झाली या संस्थेबाबतीत तर माझ्याकडे त्या बाबतीत येऊ नको अशी मी विनंती करतो. परत एकदा आपण सर्वजण आल्याबद्दल सगळ्यांचा आशीर्वाद असंच पंकजच्या पाठीशी ठेवावा एवढीच विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
या कार्यक्रमाचे आभार मानण्यासाठी.